आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शारदीय नवरात्रोत्सव गणेशोत्सवानंतर सर्वांना नवरात्रोत्सवाचे वेध लागलेले आहेत. देवीच्या मूर्तीवर कारागीर अखेरचा हात फिरवत असून घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या असून मोठ्या मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आहे. शारदीय नवरात्रोत्सवास प्रारंभ झालाय. सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. घटस्थापनेसह देवी मूर्तींची स्थापना करण्याची परंपरा असल्यानं मूर्तिकारांकडून देवी मूर्ती साकारण्याच्या कामास वेग आलाय. यंदा कुठल्याही प्रकारचे निर्बंध नसल्याने उत्सव साजरे करणाऱ्या सार्वजनिक गणेश मंडळांची संख्याही वाढली आहे. त्यांच्याकडून या देवी मूर्तींची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. घरगुती देवी मूर्ती तयार झाल्या तर सार्वजनिक मंडळात स्थापन करण्यात येत असलेल्या मोठ्या मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या काही तासातच त्यांचेही काम पूर्ण होणार आहे. मूर्ती साकारण्यासह विविध प्रकारच्या तयारीस वेग आला आहे. तीन फुटांपासून ते आठ ते नऊ फुटांपर्यंत देवी मूर्ती साकारली आहेत. तीन हजार ते एकवीस हजारांपर्यंत दर आहेत. सप्तशृंगी, दुर्गा, रेणुका, महालक्ष्मी, कालिका देवी, महिषासुरनी अशा विविध मूर्ती तयार करण्यात आल्या आहेत. देवी दुर्गाची सर्वाधिक मागणी असून त्यापाठोपाठ सप्तशृंगी देवीच्या मूर्तीस जास्त मागणी असल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात आले. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या दरांमध्ये पन्नास रुपयांनी झालेली वाढ तसेच अन्य खर्चांमुळे मूर्तीच्या दरामध्ये तीस टक्के वाढ झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा देवी मूर्तींना पन्नास टक्क्यांनी मागणी वाढली आहे.
पहिले मला सांगा, अ, उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवास अ, प्रारंभ होणार आहे.
हा हा
अ, काही मूर्त्या तयार झालेल्या आहेत.
हो,
उद्यापर्यंत अ, सगळ्या मूर्त्या तयार होतील का?
सर्व तयार होतात. सकाळी दहा वाजेपर्यंत सर्व तयार होतं.
अच्छा, अ, मागच्या वर्षीच्या भावामध्ये आणि या वर्षीच्या भावामध्ये काय कसा फरक आहे?
मागच्या वर्षीच्या भावामध्ये या वर्षीच्या भावामध्ये दीडपटचा फरक पडला. मटेरियलचे भाव वाढलेले आहेत, पी ओ पी वाढलं, काथा वाढला, म्हणजे सर्व सामान, लाकूड, जलटर.
अ, कशा प्रकारच्या मूर्तींना सर्वात जास्त मार्केटमध्ये मागणी आहे?
मातीच्या पी ओ पीपेक्षा बनतात बंद.
मातीच्या. आपल्या इकडे मातीच्या पण मूर्त्या बनतात. किती मूर्त्या आपण मातीच्या अ, बनवतो पर्सनमध्ये आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस त्याच्यामध्ये?
मातीच्या मी तर मी याच्यातली पन्नास टक्के मातीच्या बनवतो जसे, बाकी मग पी ओ पी वापरतो अर्धा अर्धा.
अच्छा, मातीच्या मूर्तीमध्ये असेल किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या, तर याच्यामध्ये अ, भाववाढीचा आणि काय कसा फरक अ, आहे?
तर मातीच्या मूर्तीची हे महाग जाते, माती मिळत नाही, माती महाग जाते. पी ओ पीपेक्षा मातीची मूर्ती केव्हाही महाग जाते, त्याच्यानं तिचे रेट जास्त आहे.
आणि अ, या दोन ज्या मूर्तींचा फरक आहे याच्यामध्ये अ, कसा वेळ लागतो? कोणत्या मूर्तीला सर्वात जास्त वेळ लागतो तयार?
सर्वात जास्त मातीच्या मूर्ती. पी ओ पीची मूर्ती डाई राहते, इथून लवकर तयार होते.
अ,